साहेब थांबले का?
जिंदाबाद जिंदाबाद.
पाच एकर
बाबा बाबा बाबा.
जमिनीत केलं उन्नीस वीस,
हा, जमिनीत केलं उन्नीस वीस,
आता दाखल करा चारशे वीस.
आता दाखल करा चारशे वीस.
ए आवाज या भावे सर, भावे सर.
आगे बढो आगे बढो.
ग्रामपंचायतीत कुठं झालं?
जमिनीत केलं उन्नीस वीस,
आता करा चारशे वीस.
जमिनीत केलं उन्नीस वीस,
ऐका ना, आता ऐका ना, थोडं थांबा ना.
आता करा चारशे वीस.
आता हे भाषण देण्याचं ग्राउंड नाहीच आहे. इकडे आहे का पोलीस स्टेशन?
समोर समोर.
हे का नगरपंचायत कार्यालय या साईडला.
आणि नगरपंचायत इकडे आहे, पोलीस
पहिले तहसील खाली
आता तहसील बंद झालं,
तिकडे गेलं, शिफ्टिंग झालं ना.
तिकडे गेलं. तो असतो दक्ष, आलता त्याला कुठला तरी म्हणून एक संघटना किंवा पक्ष.
एवढे बसतील का आपण? लय जण.
एवढं
कधी अजून आम्ही काही गण गणगणीमध्ये
एक मी धरू का रे?
नाही नाही.
येऊ का साहेब? सर वंदे मातरम.
चला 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 चला.
आवडताय का?
आवडतं
वंदे मातरम. तर तुम्ही अं, ते बसा बसा सर, बसा.
सर
चांगले साहेब बस.
हा नाही
काय साहेब नमस्कार.
बस बस तुम्ही.
जास्त जेवढे माणसं तेवढे बस पाहुणे बस.
बस बस हा, बस बस आता एवढं. हो, त्या महिला अध्यक्षांना मग आमच्या पुढे येऊ द्या बरं.
अरविंद नाना येऊ पुढे इकडे दादा.
तुम्ही महिलांना डावलत नका जाऊ.
नाही.
येतंय.
बसा. गर्दी गर्दी नका करू जास्त.
नाही नाही, पाच मिनिटं. ए बस आता, बस बस बस.
बस बस.
अं, सर, अं, आज आम्ही जे आलेलो आहे तुमच्याकडे चारशे वीसचा गुन्हा दाखल करायचा आहे आम्हाला. कोणाच्या विरोधात? माजी सरपंचाच्या विरोधात. का दाखल करायचा आहे? तर जी गावाची प्रॉपर्टी होती साधारण एकशे ऐंशी बिघे, तर त्याच्यातली साठ बिघे जागा त्यांनी गिळंकृत केलेली आहे. आणि तो हळूहळू गिळंकृत करत असताना मागच्या दीड महिन्यापूर्वी त्यांनी सख्या साल्याच्या नावावर सुद्धा जमीन आत्ता केली. ह्या याच जमिनीतला एक हिस्सा.
हे करत असताना तो एकटा आमच्या टार्गेटवर नाही आहे, कारण ती खरेदी होते म्हणजे शासकीय यंत्रणेतले अधिकारी त्याला सर्व प्रकारे मदत करतात. उदाहरणार्थ तलाठी, तुमचा सर्कल, नायब तहसीलदार, तहसीलदार, सब रजिस्ट्रार आणि यांच्याबरोबर ज्या तीन पंचांच्या माध्यमातून त्यांनी ही जमीन खरेदी केलेली आहे ते आमच्याच गावातले एकवीस पंचांपैकी फुटलेले तीन पंच, या सगळ्यांच्या विरोधात आम्हाला तो चारशे वीसचा गुन्हा दाखल करायचा आहे. आणि आजची करंट पोझिशन राज्यातली अशी आहे, चारशे वीसचा गुन्हा दाखल करताना त्या माणसाची दमछाक होते, त्याच्या म्हणजे हिशोबाप्रमाणे किंवा हक्काप्रमाणे त्याला तो काही दाखल करून मिळत नाही. ही असुरक्षिततेची भावना आमच्या मनामध्ये आहे. तर आम्ही तुम्हाला फक्त आहे ना ती केस आत्ता पहिल्यांदा सांगतो, ती कशी वाटते तुम्हाला ती ते बघा आणि आम्हाला सांगा. तर समाधान
समाधान पुढे
समाधान हां.
पुढे.
तर ती केस फक्त शॉर्टमध्ये, आता मी जसं माझं मांडणं एकदम शॉर्टमध्ये छान सांगितलं ना तसं तू पण सांग की काय घडलेलं आहे त्याच्यात.
थोडक्यात माहिती. हा सर, म्हणजे तो विषय असा आहे, ती जमीन गावकीची गावकीची आणि ती एकवीस पंचांची, म्हणजे ती जे गावची ठराविक लोक ते एकवीस पंचांचे कागद पुरवत्या त्यांना.
तर त्याचा कागद पटकन द्या एकवीस पंचांचा, फटाफट पुरवा, तीन मिनिटात आपल्याला आवरायचंय.
तर त्याच्यातल्या त्याच्यातल्या तीन पंचांनी फुटले
त्यांचे सगळं देऊन टाक, तिकडे देऊन टाक.
सगळं नाही आहे
आणि ती जमीन विक्री करायला त्या उपसरपंचाला मदत केली आणि ती गायरानाची जमीन असताना ती बापदाद्याची जमीन दाखवता येत नाही, तरी पण त्यांनी ती जमीन विकली.
तेवढंच
आणि त्याच्यावर
दाखवतो कागद.
त्यांना माहिती
ह्या एकवीस जणांपैकी अठरा जणांचा मुद्दा आक्षेप आहे तर ती जमीन विकायला नव्हती पाहिजे.
आहे का?
या बाई एवढे अठरा जण आहे त्याच्यावर, हे बाई टोटल लोक, त्याच्यातल्या तीन जणांनी त्याला सहमती दर्शवली आणि ती विक्री केली.
समज पंचांना विकण्याचा अधिकारच नाही त्याच्यावर.
हा अधिकारच नव्हता, ती गायरानाची जमीन त्याची
सामायिक प्रॉपर्टी
गायरान जमिनी विकण्याचा अधिकारच नाही तो.
दरदरीत लिहिली.
ऑलरेडी कोर्टात दाखल केलेलं आहे का?
नाही, त्यांनी केलेलं आहे आमच्या विरोधात.
नाही, त्यांनी केलं उपमानव.
नाही, जे ते सांगा.
त्यांनी मनाई हुकुमासाठी त्यांनी केलेलं आहे.
कसा असतं आता कोर्टात जरी दाखल असलं त्याच्या बाजूने, तर विषय असा आहे, एक तर नागरिक जागरूक होत नाही लवकर. आज पूर्ण नैताळे गाव जागरूक झाले आणि ह्या जागरूक झालेल्या नागरिकांच्या बाजूनी पोलीस स्टेशन उभं असतंच, त्याच्याबद्दलही वाद नाही आहे आणि त्याचा या गोष्टीशी संबंध येईल असं मला काही वाटत नाही. ही दाखल करणं का जरुरी आहे सर? ही एक पथदर्शी अशी एक केस होऊ शकते की दरवेळेला काय होतं, पुन्हा एका विरोधात ते दाखल होतं आणि सगळी यंत्रणा मात्र सुटून जाते. आज रजिस्ट्रार ऑफिसमध्ये ना काय होतं आणि काय नाही तुम्हालाही चांगलं माहिती. एक रजिस्ट्रार पकडला गेला पाहिजे सर, एक तहसीलदार पकडला गेला पाहिजे, एक नायब तहसीलदार, एक सर्कल, एक तलाठी, हे सगळे पकडले गेले पाहिजे. त्याच्याशिवाय नाही माल प्रॅक्टिसेस थांबणार नाही. त्याचं कारण आहे आपण चाल झालोय आता दीडशे कोटी. पूर्वी ह्या जागा आहे ना मुंबईहून फोन यायचा, त्यांच्या घरातला एक जण मुंबईला कामाला असेल तो म्हणायचा, देऊन टाक देऊन टाक, काही प्रॉब्लेम नाही, एक एकर काही अडचण नाही माझी, असं होतं. आज एक इंच सुद्धा देता येत नाहीये, कारण तेवढी लोकसंख्याच वाढली. आज एवढे सजग का झाले माहिती का, की गावातली लोकसंख्या किती होती ना आज किती झालेली. आज तिची गरज आहे ना, त्या लोकांना लक्षात आलेली ही जमीन सार्वजनिक हितासाठी ती का गरजेची आहे, ते फुफ्फुस आहे गावाचं आज, आणि ते फुफ्फुसच तुम्ही मारून टाकायचा प्रयत्न केलेला आहे, तर हा खूप मोठा फौजदारी गुन्हा आहे.
आता एक अर्ज द्या, त्यानंतर मी महसूलकडून सर्व डॉक्युमेंट्स मागवतो.
देतो. बरं
आपण अर्ज दिला होता ना.
दुसरी नाही, ऐका, कुठलाही
थांबा.
त्यांचं ऐकून घ्या.
विशेष हा न्यायप्रविष्ट जर असेल एखादा विषय तर त्याच्यात आपण डायरेक्ट हस्तक्षेप करत नाही, तरी आपण महसूलकडून सर्व डॉक्युमेंट्स मागवून घेऊ. याचे मला डिटेल्स याचे द्या आणि त्याच्यासोबत सर्व डॉक्युमेंट्स जोडा, जे इव्हिडन्स असतात, जे पुराव्याकामी डॉक्युमेंट्स जोडायचे ते जोडून मला द्या.
बरं हां
ठीक आहे.
एक शब्द देतो मी तुम्हाला, कालापव्यय होऊ नये म्हणून जे जे अलाइड डॉक्युमेंट्स तुम्हाला महसूल खात्याकडनं हवे आहेत, आमचे नागरिक एवढे सजग आहे सगळे.
आमच्याकडे रेडी आहे, रेडी.
आत्ता आम्हाला नोंदी पाय, आमच्या
रेडी आहे आमच्याकडे.
रेडी सगळं.
तालुकाध्यक्षांनी नोंदी मागवल्या, आम आमच्या तालुकाध्यक्षांनी काही नोंदी मागवल्या सर, ऐका ना, त्या नोंदी आत्ता ह्या समूहाने दहा मिनिटामध्ये आमच्या पुढे हजर केल्या शासकीय दप्तरातनं आणून, तर त्यामुळे आम्ही तुम्हाला त्या देतो.
तुमच्याकडे दिलंय तेच सगळं रेडी आहे. तुम्ही तुम्ही पण द्या. हां, आमच्याकडे सगळं रेडी आहे.
आणि हा तुम्ही व्हेरीफाय करणार ना मग ते फक्त, म्हणजे मग ते लवकर होईल असं, कारण तुम्ही मागत बसले तर दोन महिने लागतील.
ते त्याच्यासोबत जोडा आणि मी त्यांना पत्र देतो. येस,
आम्ही मिळालेले तुम्ही फक्त व्हेरीफाय करून घ्या, म्हणजे ते आठ दिवसात होईल.
व्हेरीफाय. Yes yes.
ठीक आहे. याच्यामध्ये तुम्हाला काय म्हणायचंय कोणाला ते हां
काही नाही, आम्हाला
बोला बोला.
हे काय
चारशे वीस दाखल झाली पाहिजे. विकणारे सुद्धा जबाबदार तेवढेचे गुन्हेगार आहे.
आणि त्याचं काहीतरी लेखी
ते बोललो मी.
याच्यामध्ये भूमी अभिलेख नाही, भूमी अभिलेख नाही, त्या प्रॉपर्टीचे तुकडे केले.
हा भूमी अभिलेख सांग.
वास्तविक पाहता ती सामायिक प्रॉपर्टी आहे.
तुम्ही तुम्ही सर्व मुद्दे मांडा.
आणि ऐका सर एक मिनिट, आमच्या वतीने दोन महिन्यापासून इथं जर चारशे वीसचे आम्ही डी वाय एस पीकडं, तुमच्याकडं,
मी काय म्हणतो,
एस पी का अर्ज दिले आम्ही, त्यांच्याकडे पण केलंय,
सर्वांकडं आम्ही जर दाद मागतोय, आम्ही या देशाचे नागरिक आहे आणि
तुम्ही
त्याच्यावर काहीच कारवाई नाही झाली, चौकशी सुद्धा नाही केली.
ही आमच्या पूर्वजांनी दिलेली प्रॉपर्टी. ऐका सर एक मिनिट ऐका, जनताच मालक आहे.
एकटंच बोल.
ह्या प्रॉपर्टीचे मालक पूर्वीचे आमचे पूर्वज होते, तरी आम्हाला हिचा अजिबात लवलेश नाही. गावासाठी दिली आमच्या पूर्वजांनी आणि आज पण परत मिळून ही गावासाठीच द्यायची भावे सर. हे आमचं गावासाठी योगदान आहे. आमच्याबरोबर जे नागरिक आहे आज ते प्रामाणिकपणे आमच्याबरोबर लढताय. आमच्या वतीने ज्या तीन तक्रार दाखल इथं याच्यावर एकही ॲक्शन होत नाही. जर या देशामध्ये जर चारशे वीस दाखल करायसाठी जर उपोषणाची वेळ घ्यावा लागत असेल तर ती सुद्धा आम्ही करू.
आणि एक आहे सर, आता तिची शेवटची जी खरेदी झाली का, तो गाजरे त्यांचा मेवना, तो तो सुद्धा म्हणजे आम्हाला त्याच्यानंतर पण दमदाट्या करतो, म्हणजे गाडीचे कट मारणे या
हम्म.
म्हणजे त्या दिवशी आमच्या मुलांची आणि त्याची किरकोळ भानगडी झाल्या, तर या साहेबांनी आमच्या पोरांना ती बारा घंटे ती तीन माणसं करून दिली.
भानगडी. त्याच्यानंतर भानगडी झाल्या, त्याला मारलं मी, म्हणजे प्रामाणिक सांगतो येईनी काय केलं म्हणजे येईनी माझ्या घरी तीन वाजता गाडी पाठवली सर मला घ्यायला, म्हणजे हा अधिकार नव्हता तसा त्यांचा, यांनी एकदम चुकीचं काम केलं.
म्हणजे आम्ही गुन्हेगार आहे का, चोर आहे का आम्ही? वास्तविक पाहता तुम्हाला त्या दिवशी साहेब काहीच अधिकार नव्हता.
माझ्या घरी यांनी तीन वाजता गाडी पाठवली सर.
थांबा एक मिनिट, मला बोल द्या आता एक मिनिट महेश. आमच्या मुलांची आणि त्याची किरकोळ गावात बाचाबाची झाली, थोडीफार मारामारी झाली.
हम्म म्हणजे आमदाराच्या
तुम्ही ऐका आता, ऐका.
ऐका ऐका साहेब,
दबावाखाली पहाटे तीन वाजता
हा हो,
एक एक बोला
गाडी पाठवली.
त्यांनी तीन वाजेपर्यंत तुम्ही
बोला.
मग
पहाटे तीनला आमचे तीन पोरं घेऊन आले, दुसऱ्या दिवशी तीनला तुम्ही ते
बरं.
हम्म हम्म
सोडले. वास्तविक पाहता मुक्त राहण्याचा अधिकार आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. तुम्ही आम्हाला जामीन देता म्हणजे आमच्यावर उपकार नाही करत सर.
आमचा तो अधिकार आहे आणि त्या अधिकाराला तुम्ही ठेच पोहोचवता. तुम्ही आम्हाला त्या दिवशी आमचे तीन मुलं, एक मिनिट महेश,
पण आमचं सहकार्यच राहतं सर.
एक बोला.
तीन मुलं आमच्यावाली बारा घंटे बसून ठेवण्याचं काय कारण त्या दिवशी आम्हाला?
अच्छा.
काहीच कारण नाही ना. म्हणजे आमच्या जमिनी बापदाद्यांच्या दुसरा लुटतोय, त्याला उलट तुम्ही अटकाव करण्यापेक्षा तुम्ही आमच्याच मुलांना अटकून ठेवता,
त्यांचा पुरस्कार व्हायला पाहिजे,
मला मला
बरोबर आहे का नाही सर?
तिरस्कार झाला
बरं ऐका, महत्वाचं.
एकच म्हणायचं आहे, तुमचं जे पण मॅटर आहे त्या संदर्भात कायदेशीर इथे हे करायचं. भांडणं केले तर कारवाई होईल, बस एवढंच बोलतो.
हो, शंभर टक्के. हो,
भांडणं करू नका.
नाही भांडण नाही करते आम्ही,
हां,
भांडण नाही ना करत.
पण त्यांनी प्रॉपर्टी लुटली.
पण त्यांनी सर, त्यांनी पण नाही ना करू, त्यांनी कट मारणे, हे
हा हम्म आता त्यांनी जर कट
तुम्ही
दमबाजी करणे, हे
मारलं
मला आता अर्ज द्या.
पण नाही ना करू. हं?
ऐका ना, आपण ज्या महत्वाच्या कामाला आलोय ना,
मी ज्यावेळी
सत्य तो विषय घ्या.
आपण बाकीच्या सरांना निवांत भेटू.
आता
नाही करू. तो
महत्वाचं काम बोला फक्त.
आता तुम्ही आमच्यावाले
याच्यातला आज येतो
कारण
चारशे वीस दाखल
खरेदी
ते स-
करून घ्यावा अशी आमची विनंती आहे.
त्याची त्याचाच अर्ज देणार आहे मी.
संजू तात्यांना माहिती आहे.
आता मी तुम्हाला अर्ज कसा करायचा ते समजावून सांगतो.
सांगा.
शब्द मिळालेला आहे सर. मी तुमच्याकडे अर्ज दिल्याच्या नंतर आठ दिवसांनी येईन तुम्हाला भेटायला.
Yes yes.